नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. 5 जून जागतिक पर्यावरण दिवस या निमित्ताने माझ्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 1972 साली स्वीडन देशातल्या स्टॉकहोम नावाच्या शहरात संयुक्त राष्ट्रांची एक अत्यंत महत्त्वाची परिषद झाली आणि त्यापुढे दरवर्षी 5 जूनला जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. या वर्षीची जागतिक पर्यावरण दिनाची थीम म्हणजे विषय आहे प्लास्टिक. यापूर्वीसुद्धा आम्ही प्लास्टिक या विषयावरती अत्यंत महत्त्वाचे काही व्हिडिओज केले. त्यात आमचं म्हणणं असं आहे की एव्हरेस्टच्या शिखरापासून तर समुद्राच्या तळातल्या माशाच्या पोटातल्या पेशींपर्यंत प्रत्येक ठिकाणी आढळणारा पदार्थ म्हणजे मायक्रोप्लास्टिक. आपल्या दैनंदिन जीवनातलं, रोजच्या आयुष्यातलं प्लास्टिक जर आपण कमी केलं नाही तर येणारा काळ हा अत्यंत बिकट, मानवाच्या आरोग्याच्या संदर्भात तर बिकट असेलच, परंतु पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत अवघड असणार आहे, हे नीट लक्षात ठेवलं पाहिजे. ज्या प्लास्टिकचा आवाज कडकड असा येतो त्याच्यातून त्या पदार्थांमध्ये मायक्रोप्लास्टिक उतरतं आणि ते मनुष्याच्या शरीरात गेल्यानंतर मनुष्याचं शरीर ते मेटाबॉलाइज करू नाही शकत, त्याच्याशी डील नाही करू शकत आणि त्याच्यातून मोठे रोग उत्पन्न होतात. लहान मुलंसुद्धा हल्ली प्लास्टिकच्या शिवाय दुसरी खेळणी वापरत नाहीत आणि त्यावरती आपण सगळ्यांनी नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये जर आत्ता दिसणारे ऑटोइम्युन डिसऑर्डर्स, कॅन्सर्स, त्वचा विकार आणि वेगवेगळे प्लास्टिकमुळे होणारे हॉर्मोनल इम्बॅलन्सेस जर आपल्याला कमी करायचे असतील तर पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा वापरून फेकून देण्याजोगं जे जे प्लास्टिक आहे ते आपण पहिलं कमी केलं पाहिजे. लहान मुलांच्या शाळांपासून तर कॉर्पोरेट कंपन्यांपर्यंत आणि कार्यालयांपासून तर कारखान्यांपर्यंत प्रत्येकाने हे मनावर घेऊन आजपासून त्याचं काम करायला सुरुवात केली पाहिजे. आपण उलट असं करतो की प्लास्टिकची पिशवी दुकानदाराला दोन दोन फुकट मिळतात म्हणून दोन दोन पिशव्या आपण घेतो, त्या पुन्हा 2 वर्ष वापरल्या जात नाहीत आणि सगळ्या पिशव्या कचऱ्यात जातात. दुर्दैवाने भारतामध्ये आपल्याकडे रिसायकलिंग, प्लास्टिक हे पुन्हा पुनर्निर्माण करण्याची प्रक्रिया अत्यंत महाग आहे, आपल्या देशाला ती परवडणारी नाही. म्हणूनच आपल्याला पहिलं रिड्यूस केलं पाहिजे आणि दुसरं रियूज केलं पाहिजे. आपण स्वतः स्वयंप्रेरणेने ह्या सगळ्या गोष्टी कमी केल्या पाहिजेत. हाच माझा या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने संदेश आणि हीच माझी सगळ्यांना नम्र विनंती. नमस्कार.